नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान राष्ट्रपती राजवटी संदर्भात निकालापूर्वीच चर्चा रंगली आहे. अनेक जणांचा एक्झिट पोलवर विश्वास नसल्याचे दिसत आहे. विशेष म्हणजे महाविकास आघाडी आणि महायुतीत आतापासूनच ताणाताणी दिसत आहे. त्यातच घटनातज्ज्ञ उल्हास बापट यांनी मोठा खुलासा केला आहे. मात्र त्यांच्या या खुलासाने राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी लागणार आहे. मतदान संपतानाच राज्यात विविध संस्थांनी त्यांचे एक्झिट पोल जाहीर केले. त्यावरून राज्यात महायुतीला बहुमताचा आकडा गाठता येईल असे दिसत असले तरी महाविकास आघाडी टफ फाईट देईल असा दावा करण्यात येत आहे. अपक्ष आणि बंडखोरांच्या टेकूशिवाय सरकार स्थापन करता येणार नाही असा पण एक दावा आहे. विशेष म्हणजे महाविकास आघाडी आणि महायुतीत आतापासूनच ताणाताणी दिसत आहे. त्यातच घटनातज्ज्ञ उल्हास बापट यांनी हा पेच सांगितला आहे. निकालानंतर जर स्पष्ट बहुमत मिळाले नाही अथवा त्रिशंकूची परिस्थिती उद्भवल्यास काय होईल यावर घटनातज्ज्ञ उल्हास बापट यांनी त्यांचं मत व्यक्त केलं आहे. त्यांच्या मते तेवीस तारखेच्या निकालानंतर राज्यपालांची भूमिका महत्त्वाची असणार आहे. ज्या गटाकडे बहुमत असणार त्यांना बहुमताचे पत्र राज्यपालांना द्यावे लागणार आहे असे त्यांनी स्पष्ट केले आहे. एवढेच नाही तर घटनेनुसार सिंगल लार्जेस्ट पार्टी म्हणून राज्यपालांना बोलवता येत नाही असे बापट यांनी सांगितले. सव्वीस तारखेच्या आत बहुमत सिद्ध करावं लागणार आहे, अन्यथा राज्यपाल राष्ट्रपतींकडे राष्ट्रपती राजवट लागू करण्याची मागणी करू शकतात. विधानसभेला मुदतवाढ देता येत नाही, तात्काळ राष्ट्रपती राजवट लागू करावी लागते. फुटलेले दोन पक्ष जर एकत्र आले तर तो पक्ष एक न होता तो एक गट असतो असे ते म्हणाले. राज्याच्या चौदाव्या विधानसभेची मुदत सव्वीस नोव्हेंबर रोजी संपणार आहे. त्यानुसार राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी भारतीय लोकप्रतिनिधित्व कायद्याच्या कलम त्रेसष्टनुसार विधानसभा गठीत करण्यासाठी अधिसूचनेचा मसुदा राज्यपालांकडे सादर करतील. राज्यपाल त्यावर राजपत्र जारी करण्यास परवानगी देतील. त्यानुसार पंधरावी विधानसभा गठीत होईल. ही प्रक्रिया या सव्वीस नोव्हेंबरपूर्वी करणे आवश्यक आहे. त्यानंतर महायुती, महाविकास आघाडी अथवा बहुजन आघाडी ज्याच्याकडे आहे ते राज्यपालांकडे सरकार स्थापनेचा दावा दाखल करतील असे उल्हास बापट यांनी यावेळी स्पष्ट केलं आहे.